तालुक्यातील पुनर्वसित धामक गाव राज्यात पुनर्वसनाचे मॉडेल करणार अशी घोषणा जिल्हा दौऱ्यावर असलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांस्कृतिक भवन येथे केली. तसे निर्देश देखील त्यांनी प्रशासनाला दिले आहेत. तालुक्यातील धामक गावाच्या पुनर्वसन करण्याची प्रक्रिया प्रशासनाकडून सुरू असताना एप्रिल 16 रोजी अमरावती येथील श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे सानुग्रह अनुदान वाटप कार्यक्रममध्ये आमदार प्रताप अडसड यांनी धामक गावचे पुनर्वसन मॉडेल तयार करण्याची मागणी केली. त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गावचे पुनर्वसन राज्यात मॉडेलच करणार अशी घोषणा केली. गावाचे पुनर्वसन राज्यात मॉडेल कसे ठरेल याकरिता आता प्रशासन कामाला लागले आहे. शासनाकडून पुनर्वसनाची प्रक्रिया युद्धस्तरावर सुरू असून.